Finally घेतलंय भावानी.
हे कोणत्या काय आहे का चालू?
Sponsor bye.
आपण आहे ना खाऊ गल्लीत जाऊया भाई.
हो जाऊ जाऊ, हे खाऊन घेतो मी. त्यांना वाटलं परत चालू करतील. डब्बा झालाय नाशिक, सामान काढलं. नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद मेस्त्री तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आता वाजले आहेत 10:30. पोरं सगळी जेवण वगैरे आलेले आहेत आणि मी जेवण वगैरे सगळं करून आता आमची ऑर्डर आली आहे. हे बघा पोरं सगळी
जेवण वगैरे सगळं भांडे पण घासून आल्या.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
Joke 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 joke. तर आता आम्ही चाललोय वरातची शो वाजवायला आणि आपला हा घाटकोपर म्युझिशियनचा शो आहे आणि हा प्रिन्स म्युझिकल ग्रुप म्हणजेच आपला नीरज साठले, गेल्या ब्लॉगमध्ये आपण वाजवलं गेलो त्याचाच ग्रुप आहे. तर इन्स्ट्रुमेंट आपलं काय घेतोय, कारण त्याचं इन्स्ट्रुमेंट एवढं म्हणजे आहे चांगलं, पण कसं आपल्याला प्रॉपर लागतं, त्यामुळे आपलं इन्स्ट्रुमेंट घेतो. आता आपण निघतोय राजावाडीला, म्हणजेच तिथेच ऑर्डर आहे आपल्याला. पण अजून ते काय आलेलं आहेत, टायमिंग दिलेला 8चा, आता वाजले 10:30. हे बघा, तर तुम्ही काय बोलाल, काय बोलाल तुम्ही?
काय नाही भाऊ, मला तर आत्ता समजलंय 10:30 वाजता की आता ऑर्डर आहे करून.
हा लगेच कपडे घालून आला.
मी लगेच कपडे घालून आलो.
तर आता आम्ही पटकन निघतोय, तर चला तुम्हाला डायरेक्ट थोडा वेळात भेटतो मी. इन्स्ट्रुमेंट काढलेलं आहे. तर आज कीबोर्ड वरती कोण आहे तो बघा, सायल्या आज खास कीबोर्ड वरती बोललेलं आहे. चालू आहे सगळ्यांची तयारी.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या प्रसाद तांबे व्लॉग्स मध्ये.
व्लॉगर
तर आज आपला शो आहे, वरातीचा शो आहे आज आपल्याला. आणि जेली पण इकडे ब्लॉग काढतोय, त्याचा पण ब्लॉग बघा. सगळे आपली तयारी चालू आहे.
ह्याचे
8 वाजताची ऑर्डर होती आणि आता 10:30 वाजले.
पण आता 500 सबस्क्रायबर पूर्ण होतील.
मला स्वतःला आता 10 वाजता.
तुम्ही जरा पण सपोर्ट करा जाऊन नक्की, आणि सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा आणि फुल शेअर करा आणि खूप खूप सारा प्रेम द्या. आणि वसुली बाईचा 2025ला मी बोललेलोच आहे, लग्न आहे लवकरच, लवकरच लग्न आहे ना. तर चला आता मी इन्स्ट्रुमेंट काढतो आणि तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय, हे बघा गाडीवरती सगळे आणि वसुली भाई. तर बघा आजची ऑर्डर किती वाजता आहे, आता वाजलेले 11.
शूट चालू आहे. चला आता मी डायरेक्ट पुढे जाऊन भेटतो तुम्हाला, कारण एका हातात मी गाडी चालवतोय आणि एका हातात म्हणजेच पाठीमागे माझ्या बेस आहे. चला,
A few moments later.
जसं जसा आलोय तसा आपल्याला भावानी प्रेम दाखवलं आमच्यावरचं आणि खायला घेतलंय फ्रँकी विक्की. मला नितीश तर नाही खाणार, नितीशनी हे खाल्लंय. हा दुबा केतली, दुबा दुबा केतली. तू जो लेगा मैं वो खाएगा.
नूडल्स फ्रँकी बोललो मी तुला.
Same same same.
चीज पाहिजे की साधा पाहिजे?
Cheese cheese
ए बाबा, अवकातीच्या बाहेर नको जाऊ.
cheese.
पहिला ते
Bye bye एकदम बाय बना रे. स्पॉन्सर बाय चंद्रकांत निकाळजे यांचं सर स्वागत.
ATM
डोडो डोडो लक्षात ठेव आपल्या भावाकडे.
ऑर्डरचा पैसा म्हणून टाकणार.
ए दुबा केतली गब्बस.
आणि मला हात धुवायचा आहे पहिला.
तर मस्त आपला चंदू दादानी पोट भरेपर्यंत खायला भेटलंय है ना.
जेवून आलाय ना, तुला भेटणार
तरी तरी मी खाणार, कारण चीज आहे त्याच्यावरती, चीज वाली घेतली.
तू काय चीज आहेस ना मला माहिती आहे.
फायनली घेतलंय भावानी.
हे कोणते काय आहे का चालू?
स्पॉन्सर बाय.
आपण आहे ना खाऊ गल्लीत जाऊया भाई.
हो जाऊ जाऊ, हे खाऊन घेतो मी पटकन.
खाऊ
अभी मजा आएगा ना.
हा काय
खाऊ खाऊ गल्लीमध्ये जातो बघा.
हे पटकन जाऊया, ऑर्डर चालू व्हायच्या अगोदर. हे खातो मी पटापट. चीज फ्रँकी.
मी आता भाई हे
तर मित्रांनो आता आपलं म्हणजे पोहोचलोय मी, बघितलं खाल्ला पिल्ला, चंदूने जरा दिले पार्टी. सेटअप लावायला चालू आहे आणि रिक्षावरती आपलं. आणि हाच शेरे मामा, आमचे शेरे मामा आहेत. आता सेटअप लावतायत. आणि आज रोटो नाही आहे, फक्त 4 2 जोडी बेस, 3 साईड ड्रम, 2 थाप, 1 ताशा एवढंच आहे. आणि हा नीरज ओनर, प्रिन्स म्युझिकल ग्रुपचा ओनर आहे. आहे कर भावा. हा याने आपल्याला बुक केलेलास. तर आजचा ब्लॉग कसा आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. आता तुम्हाला डायरेक्ट मी थोड्या वेळात भेटतो, आपला सेटअप रेडी करतो. आणि चला. आणि आलेला आहेत असे मुंबई श्री संस्कार चव्हाण, संस्कारचा बिल्डर बिल्डर संस्कार चव्हाण मुंबई श्री.
बिल्डर बिल्डर
काय पण बोलतो हा ब्लॉग. हा मुंबई स्त्री आहे.
सगळं टाकणार, सगळं टाक.
ब्लॉग क्वचित मिनिटात संपणार आहे, कारण मागे हॉस्पिटल आहे आणि वाजलेत लय डेंजर.
हा ॲम्ब्युलन्स पण आली, ॲम्ब्युलन्स पण आली. आणि आपल्या भावाचा पण कॉम्पिटिशन आहे भावा, एक नंबर. दाखव दाखव जरा आत्ता ओपन ओपन एक.
एक नंबरला, एक नंबर, एक तारखेला तू येणार आहे ना भाई सोबत?
अरे पण 1 तारखेला आता आम्ही येणार आहे, पण मला थोडं मला दाखव जरा एक थोडस झलक झलक.
आपण ब्लॉग काढू स्पेशल तो. हो, थोडं 7 जण आहे, 7 जण शूटर दाखवू आपण तुला.
हा ठीक आहे चालेल चल.
सगळ्यांचे एक साथ घे ना.
मग तुझ्या पण ब्लॉग काढायचा तू आला, ठीक आहे चालेल.
हा, 7 जण आहे, 7 जण आहे, एक पण नाही.
आणि इथे मला वाटत नाही जास्त वेळ वाजवायला भेटेल, बाजूला हॉस्पिटल आहे.
हा, 5 मिनिटाचा खेळ आहे.
हा, फक्त इथून एवढं पळत पळत संपलं ऑर्डर.
तितकीच शॉर्ट.
इचकीच डायरेक्ट जेव्हा श्री गणेशा वाजला की संपलं लगेच. थोडा वेळ चालू आहे. मॅनेजमेंट बरोबर आहे की नाही काय माहिती.
चालू आहे, काम चालू आहे, काम चालू आहे.
काम चालू आहे, काम चालू आहे.
समजलं?
पोटामध्ये
अबे ते हे बघ, माणूस पोटासाठी कमवतो, पोट पुढे आहे.
<laughs>
त्याला समज व्हिडिओ चालू झालेले, डायलॉग चिपकायला लागला परत.
हा मग बरोबर आहे ना. ब्लॉगला हे कसे आहे ना व्ह्यूज कसे, अरे तुला काय माहिती?
हा हे घे त्याची मुलाखत घे, मुलाखत घे चल.
हे बघ, तुला एवढं तर माहिती आहे ना, जाऊ दे.
<laughs>
विचार कुठे गेला? इथे इकडे
हे जाऊ दे, हे त्याचं सोड, लवला घे, लवला घे, एकेकांची मुलाखत.
ती मग.
मागच्या ब्लॉग मध्ये भाऊचं सांगितलेलं शेती बीती नवीन चैन ऍड झाली एकदम.
हा
हा भाई, व्हाईट गोल्ड, व्हाईट गोल्ड, white gold घेतलं भाई.
White gold आहे, full white, full white gold.
बघा कोणती पोरगी असेल तर नक्की सांगा.
ते भाई ते पण टाकून जॉईन करून टाक त्याच क्लिपला.
हा ती आपलं म्हणजे ते गेल्या ब्लॉग मध्ये मी कोणत्या तरी ब्लॉग मध्ये सांगितलं ना मी, आपल्या भावाचं लवकरच लग्न आहे, कोण पोरगी वगैरे असेल तर सांगा.
फालतू जोक घेऊ नकोस, व्ह्युअर्स बघत नाही. आपला सेटअप नाही आजचा सेटअप दाखव ना
लवकर लग्न आणि बोलतो पोरगी असेल तर
दाखवला दाखवला दाखवला,
व्ह्युअर्स लोकांना कसला आहे.
एकदम कडक.
ए सरक ना, सारखं ब्लॉग मध्ये यायचा प्रयत्न नको करू.
हे कट होणार, हे कट होणार सर.
हा काय नाही कट होणार, सगळं येणार.
ए लव लव लव, ए लव, ए लव लव चंदू लव.
हे लाव ये इकडे चल.
जेली हे परत ऍड करा ते क्लिप कट मध्ये.
हा
हे लाव ये इकडे चल.
हे लव बोलत आहेत.
नाही मारत, चल ये.
प्रॅक्टिस करताय, प्रॅक्टिस करताय.
हे थांब, तोड बसवतो परत. परत बोल.
ठाकूर आ जाते भीक मांगले लोग.
ए भाई एक ही ऐसा है भाई, ग्लैंडिक के बेस पे खाली मद्रासी पे रोल मारता है.
कंटिन्यू अर्धा तास, कंटिन्यू अर्धा तास.
सगळे मद्रासी बोल काय वाज. हा
हे जाऊ दे, त्याचं लग्न ठरलंय, काय बोलू नको.
अरे चुक्या माझ्या मध्ये पण रोल मारतो त्या दिवशी.
त्याची बायको पण ब्लॉग बघन तर बनल.
ब्लॉग मुळे लग्नाची वाट लावते त्याचा.
हे लाव, इंट्रोडक्शन दे तुझ्या लग्नाचं.
तर मित्रांनो आता झालेलं आहे, म्हणजे नवरी आले आणि नवरा पण आलेला आहे. लव्या फुल जोश दाखवा. हा हे बघा सगळे आलेत. आपली रिक्षा पण चालली आहे तिकडून, तिकडून चालू आहे ॲम्ब्युलन्स पासून. तर चला तुम्हाला डायरेक्ट आता वाजवताना भेटतो मी.
चलिए शुरू करते हैं।
पोलीस आले पोलीस, आपली पोरं लगेच. जरा वेळच वाजवलं आणि लगेच तेवढे पोलीस आले. 3 कॉल गेलेत वाटतं त्यांना, है ना? ते जातच नाहीत.
साईचं नशीब खराब आहे, साईचं नशीब.
आणि हा नेमका जेलीने बेस बांधा घ्यावा आणि बंद.
आहेत आमच्या मध्ये जमा व्हायसारखे.
बर, पोलीस आले.
हा, जमावासाठी दोन माणसं पण घेऊन आलो आम्ही.
हा, हे जमावण्यासाठी 2 माणसं रेग्युलर, एक आणि साई.
हे जाय आपले ओवानी काढूस तर तुम्ही तसंच जाऊन बसा.
तुला तर घेणार बघून बाबा, मस्त आहे.
ब्लॉग आहे यार शैल्या.
ब्लॉग मध्ये आलाय. काय बोलला? परत बोल, परत बोल, परत बोल, काय बोललास?
आलंय आलंय आलंय.
काय नाही, कट कर कट कर कट कर.
बोल बोल घे.
ए भाई, लग्न मोडेल याच्यात.
पोलीस आलेत म्हणून बंद केलंय. आता काय माहिती वाजवणार आहे की नाही ते पण नाही माहिती, कारण
वाजवणार आहे सकाळी 5 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत वाजणार आहे.
नाही नाही तर आता पोलीस आले म्हणून बंद केलंय जरा वेळ. आता ते बोलतायत तुम्ही गेल्याशिवाय आम्ही जाणार नाही. तिथे लव दादाने आपला लगेच खोला चालू केलाय म्हणजे युनिट वगैरे. नाहील्या काय बोलशील, काय बोलशील?
काय नाही, आता नवरात लेट आला, आपण काय बोलणार.
मजा आहे ना भाई, पण
हा ते तर
बाय, मजा आहे मस्त.
थोड्या ह्याच्यात पण मजा आली आपल्याला. कडक कडक
कारागीर वैसा था भाई, बंद मशीन चालू किया, बंद मशीन
<laughs>
इलेक्ट्रिशियन बोलते. <laughs> कैसा काम निकाला बस भाई.
गेले पोलीस काका पण गेलेत, गेले पोलीस काका गेलेत. आता काय माहिती वाजवायला देतील की नाही.
5 minutes later.
ले आता तर डब्बाच आलाय, त्यांना वाटलं परत चालू करतील. डब्बाच आलाय. नाशिक सामान काढलं. आता नेहमीप्रमाणे पोरं जमा असती आणि सामानही जमा असतं आपलं. काय बोलतो वसुली भाई?
टिळक नगर काय बोलतो?
डब्बा मागवलेला
हा, एक आधी गेली.
हा जेवणाचा डब्बा एक होता.
डब्बा नव्हता, जेवणाचा डब्बा.
झालंय. त्यांना वाटलं परत चालू करतील. तर मगाशी ते साहेब आलेले, त्यांनी फोन लावलेला इकडे बँजो वगैरे चालू असं तसं. 12:45 वाजलाय, गेला डबा आपला.
सोडला असतं सामान सामारच आलं.
तेवढ्यात बंद केलेला होता आपण सगळं.
अरे बेस भरले नाही अजून.
तर तुम्हाला मी इन्स्ट्रुमेंट ठेवून भेटतो आणि आपल्या नीरजला पण आपल्या ब्लॉगमध्ये घेऊया, कारण त्याची ऑर्डर होती प्रिन्स म्युझिकल ग्रुपची, पण आपली पोरं बुक होती, तर त्याची पोरं सगळी बाहेर गेलेली, त्यामुळे तर तुम्हाला त्याच्याबरोबर बोलणं करून देतो थोड्या वेळात मी. तर मित्रांनो, प्रिन्स म्युझिकल ग्रुप आपला नीरज भाऊचा आहे.
बस.
तर त्याच्या ग्रुपला कोणत्या म्हणजे ऑर्डर वगैरे असेल, इव्हेंट वगैरे असेल तर द्या, जसं आपल्या घाटकोपर म्युझिशियनला देतात. आणि त्याचे पोरं मगाशीच सांगितलं मी बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे आपल्याला बुक केलेलं की पोरांना वाजायला भेटेल म्हणून. बाकी काय बोलशील?
मस्त एकदम कार्यक्रम मस्त झाला, एकदम आवडला.
असं नक्की बोलव. तर मित्रांनो, तर आपण पोचलेलो एरियामध्ये, इन्स्ट्रुमेंट वगैरे ठेवलं आहे. हे बघा इथे. आता आम्ही एवढे जण उरलोय, किती जण होतो त्याच्यामधले आम्ही 4 जण उरलोय. तर आजचा व्लॉग एवढा होता. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगला. तर पण टाटा, बाय बाय. चलो बाय बाय बोलो, गुड नाईट.
शुभरात्री.